नरेंद्र मोदी हे देशाची संपत्ती विकून देश चालवतात, नाना पटोले. केंद्रात काँग्रेस सत्तेत आल्यास लोकांच्या संपत्ती घेऊन मुस्लिमांमध्ये वाटून घेईल, असे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विधान असून पंतप्रधान मोदींनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या विधानाचा हवाला देताना हे सांगितले. तर त्यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात की मनमोहन सिंग हे गव्हर्नर होते, अर्थतज्ज्ञ होते. आर्थिक परिस्थिती कशी बदलावी आणि नवीन पिढीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ज्या व्यवस्था निर्माण केल्या त्याची तुलना नरेंद्र मोदींसोबत होऊ शकत नाही. नरेंद्र मोदी हे देशाची संपत्ती विकून देश चालवत आहे, तर देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम करीत आहेत. तर तुम्ही जे अदानी आणि अंबानीसह मित्रांची घर भरलेली आहे त्यांचा पैसा काढून जनतेत वाटू, असं नाना पटोले म्हणतात. अकोल्याचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या प्रचार दौऱ्यासाठी नाना पटोले अकोला जिल्ह्यात आले आहेत.
मनमोहन सिंग साहेब हे अर्थतज्ञ होते, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, देशाचे फायनान्स मिनिस्टर होते, देशाचे प्रधानमंत्री झाले आणि देशाची आर्थिक परिस्थिती त्यांनी कशी बदलवली आणि नवीन पिढीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ज्या पद्धतीनं या देशामध्ये व्यवस्था निर्माण केल्यात त्याची तुलना नरेंद्र मोदीसोबत होऊ शकत नाही. नरेंद्र मोदींनी देशाच्या संपत्ती विकून देश चालवतात आहे, देशा देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण जे आता अदानी अंबानीचे आणि आपल्या मित्रोचे घरं भरलेली आहेत त्यांचा पैसा काढून आम्ही जनतेला वाटू.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.